अवघ्या 7 मिनिटात लुटले 25 लाखाचे दागिने. अंबड परिसरातील महालक्ष्मी नगरमधील श्री ज्वेलर्स या सराफी दुकानात भर दुपारी तीन दरोडेखोरांनी व्यावसायिक दाम्पत्याला बंदुकीचा धाक दाखवीत 30 तोळे वजनाचे सुमारे 25 लाख रुपये किमतीचे दागिने लुटून पोबारा केला. भर दुपारी 2च्या सुमारास वर्दळीच्या ठिकाणी ही घटना घडल्याने परिसरातील व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान दरोडेखोर सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. महालक्ष्मी नगर येथे दीपक घोडके यांच्या मालकीचे श्री ज्वेलर्स नावाचे दुकान आहे. सोमवारी नेहमीप्रमाणे घोडके दाम्पत्य दुकानात बसलेले असताना 2च्या सुमारास दोन दरोडेखोर दुकानात शिरले. ग्राहक दुकानात आल्याचे समजून दीपक घोडके यांच्या पत्नी काउंटरच्या बाहेर उभ्या राहिल्या. यावेळी दुकानात शिरलेल्या दोघांपैकी एकाने दीपक घोडके यांच्या छातीला बंदूक लावत तसेच त्यांच्या पत्नीला आरडाओरड करू नका, बाहेर पाहू नका, कोणाला बोलवू नका, अन्यथा गोळी घालेन अशी धमकी देत दोघांनीही दुकानातील मणी मंगळसूत्र, अंगठी, सोन्याचे मणी यासह विविध दागिने असा सुमारे 25 लाखांचा ऐवज चोरून दुकानाबाहेर काही अंतरावर थांबलेल्या तिसऱ्या संशयितांच्या दुचाकीवरून पोबारा केला. यानंतर काही क्षणात घोडके दाम्पत्याने आरडाओरड केल्याने अंबड पोलिसांना घटनेची माहिती मिळाली.
आज नाशिक शहरातील अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील महालक्ष्मी नगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील शो असलेलं, म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास 20-25 तोळे सोनं घेऊन पसार झाले. मोटरसायकल एक 50 मीटर लांब लावलेली होती. तर टोटल एक जण तिथे थांबला, दोघं जण दुकानात आले, त्यांनी धाक दाखवून एक 20-25 तोळे सोनं घेऊन पळून गेले. सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे.
दुपारी 1 वाजून 45-50 मिनिटाचा टायमिंग होता दुपारचा. तर तेव्हा अचानक एक जण आला. त्याने पिस्तूल काढली. त्याच्या पाठीमागे लगेच दुसरा आला सेकंदाच्या अंतरावर आणि मग त्याने एकाने पिस्तूल काढली आणि माझ्या अंगावर रोखली आणि दुसरा जो आला तो मध्ये लगेच काउंटरच्या मध्ये आला आणि त्याने सर्व ट्रेचा माल काढायला सुरुवात केली. त्याने ट्रेचा माल गोणीत भरत होता तो आणि दुसऱ्याने मला पिस्तूल रोखून बसून ठेवलं.
यानंतर पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्यासह गुन्हे शोध पथकाने फौजफाट्यासह दाखल होत पाहणी केली. दरम्यान सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्याचा शोध घेतला जात असून पोलीस पथके शोधार्थ रवाना केली आहेत. या प्रकरणी दीपक घोडके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तीन दरोडेखोरांवर गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.